शेतकरी प्रश्नावरून तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्या समस्या घेऊन उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात दिले निवेदन. यावर्षी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात कमी पाऊस आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधव हे अक्षरशः खचून गेल्याने बहुतांश लोकांच्या जीवनावर विपरीत परिणाम झाला आहे. खरीप हंगाम सुरू होत असताना आसमानी पाऊस आणि अतिवृष्टीच्या कारणामुळे कापूस, तूर, सोयाबीन यासारख्या महत्त्वपूर्ण पिकांचे नुकसान झाले आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे दुबार पेरणी केली होती, तरीही पिके साधली नव्हती. त्यामुळे उत्पादन अपेक्षित प्रमाणात मिळाले नाही. विशेषतः सोयाबीन उत्पादकांना यावर्षी उत्पादनात अत्यंत कमी आली आहे. तुरीचा पहिला बहार अनपेक्षित वाया गेला, ज्यामुळे शेतकऱ्यांनी खते आणि बियाणांवर केलेला खर्चही व्यर्थ गेला. यामुळे नागपूर अधिवेशनात घोषणा केलेली हेक्टरी 27,000 रुपयांची 81,000पर्यंत मदत, जनावरांना चारा डेपो सुरू करण्याबाबत, सोयाबीन पीक विम्याची 75% उर्वरित रक्कम तातडीने देण्यात यावी, किसान क्रेडिट कार्डद्वारे पीक कर्ज वाटप व त्यावरील व्यवहार नाबार्ड बँकेच्या निर्देश व नियमानुसार करून शेतकऱ्यांचा खराब होणारा सिबिल थांबवावा, मूर्तिजापूरला सोयाबीनची शासकीय खरेदी नाफेडद्वारा ताबडतोब सुरू करावी, अशा अनेक मागण्यांचे निवेदन प्रगती शेतकरी मंडळाचे राजू साहेबराव वानखडे यांच्या नेतृत्वात Janmanch Nagpur, young boys club Kokanwadi, new young club farmers group Murtizapur आदी शेतकरी संघटनेने तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार व तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवण्यात आले आहे.
अधिकारी कार्यालयावर शेतकऱ्याच्या वतीनं, जनमंच प्रगती शेतकरी मंडळ व मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं या देशात हमी भावाचा कायदा पारित झाला पाहिजे म्हणून निवेदन घेऊन आलो होतो आम्ही. तसेच शेतकऱ्यांना जी अधिवेशनात मदत कबूल केली तेव्हा 70,000 रुपये हेक्टरी, ती 81,000 रुपये मदत ही आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करावी व उर्वरित 75% पीकविमा हा दुष्काळ घोषित झाल्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ मिळावा. तसेच दुष्काळ असल्यामुळे जनावरांसाठी चारा डेपो मूर्तिजापूर तालुक्यात सुरू करून जनावरांचा प्रश्न निकाली काढावा, याकरता आम्ही आज SDO साहेबांच्या मार्फत माननीय मुख्य सोयाबीनची खरेदी शासकीय खरेदी तात्काळ सुरू करावी व पुनर्गठन जे आहे ते बिनव्याजी व्याजानं देऊन शेतकऱ्यांना लाभ द्यावा त्याचा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.